कर्नाटक काँग्रेसचे मंत्री प्रियंका खरगे यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्यानंतर भाजपने राज्यभर आक्रमक पवित्रा घेतलाय. KALYAN जिल्हा भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष वैभव गायकवाड यांच्या नेतृत्वात भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आज छत्रपती शिवाजी महाराज चौकात राहुल गांधी व मंत्री प्रियंका खरगे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदवला. यावेळी प्रियंका खरगे यांच्या प्रतिकात्मक फोटोला जोडेमारो आंदोलन करण्यात आले. पुढे बोलताना काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसणारे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे गप्प का असा सवाल केला. तसेच इथून पुढे जर सावरकरांचा अपमान कुणी केला तर त्यांना जशास तसे उत्तर देण्यात येईल, त्यांना त्यांची अवकात दाखवू असा इशारा देखील यावेळी देण्यात आला.
काँग्रेसचे खरगे आता ते प्रियांक आहेत का प्रियांका आहेत, अशा प्रकारचा संभ्रम आम्हा सगळ्या युवकांना देशाला झालेला आहे. ज्या स्वातंत्र्यवीर सावरकरांनी या देशाच्या स्वातंत्र्यामध्ये जे मोठं योगदान दिलं ते योगदानाविषयी यांना बिलकुल माहिती नाही, म्हणजे यांना या देशामध्ये राहण्याचा अधिकार नाही. या देशाचा इतिहास, या देशाला स्वातंत्र्य दिलेली माणसं जर का या काँग्रेसच्या मंत्र्यांना माहिती नसतील तर त्यांना या भारतामध्ये, या हिंदुस्थानमध्ये राहण्याचा बिलकुल अधिकार नाही. म्हणून त्यांचा निषेध करण्याकरता आज आम्ही युवा मोर्चा जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी निषेध करतो. आणि या प्रियांक खरगेला जर का इतिहास समजून घ्यायचा असेल तर त्यांनी या कल्याणमध्ये या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ यावं, त्यांना इतिहास समजून सांगू. ज्या व्यक्तीने स्वातंत्र्य लढ्याकरता दोन काळापाण्याची शिक्षा भोगली, परदेशामध्ये विदेशामध्ये जाऊन परदेशी लोकांचं समर्थन मिळवलं आपल्या देशाच्या स्वातंत्र्याकरता. हा इतिहास जर का या खारगेला माहीत नसेल, त्याच्या मम्मीला, त्याच्या आबाला, त्याच्या अब्बाजांना माहीत नसेल तर हे अत्यंत निषेधार्ह आहे. त्याचा निषेध आम्ही या ठिकाणी करतो आणि निश्चितपणे या खारगेला मंत्रीच काय या देशामधून हद्दपार केलं पाहिजे, अशा प्रकारची आमच्या तमाम युवकांची, युवा मोर्चाची मागणी आहे आणि ती आज या कल्याण जिल्ह्याच्या वतीने आम्ही या ठिकाणी करतो.
सावरकरांच्या बद्दल आक्षेपार्ह विधाने करत आलेलं आहे. पूर्वीसुद्धा मणिशंकर अय्यर यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांची कवनं ती सेल्युलर जेलच्या इथून ती काढली होती आणि आज प्रियंका गांधी, प्रियंक खरगे यांनी कर्नाटकच्या विधानसभेमधून त्या ठिकाणी असलेली सावरकरांची प्रतिमा मी या ठिकाणी काढून टाकू अशा पद्धतीचं विधान केलेलं आहे. मुळामध्ये काँग्रेसचा हा सावरकर द्वेष आहे आणि त्या द्वेष करणाऱ्या काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून या ठिकाणी उद्धव ठाकरे आणि त्यांचे सुपुत्र आदित्य ठाकरे हे या महाराष्ट्रामध्ये सातत्याने त्यांच्याबरोबर आहेत. आमचा उद्धव ठाकरेंना सवाल आहे, आमचा संजय राऊतांना सवाल आहे, आमचा आदित्य ठाकरेंना सवाल आहे, प्रियांका खरगेंनी केलेल्या वक्तव्याशी ते सहमत आहेत का हे त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेला सांगावं आणि त्यांची भूमिका याविषयी स्पष्ट करावी. खरगेंचा, राहुल गांधींचा आणि तमाम काँग्रेसवासियांचा आणि त्याचबरोबर या सगळ्या उद्धव सेनेचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविषयी आज असो किंवा यानंतर कधी जर काँग्रेसने किंवा कोणी जर वाईट किंवा चुकीची विधानं केली तर त्याला भारतीय जनता युवा मोर्चा आणि भारतीय जनता पार्टी रस्त्यावर उतरून त्याचा निषेध करेल, त्याचं आंदोलन करेल आणि त्याचा जाब विचारेल.
आज प्रियांक खरगे यांनी जे वक्तव्य केलं आहे की त्यांना आपलं सावरकरांचा फोटो नको आहे, तर त्यांना आम्ही सांगू इच्छितो एकदा ते तुरुंग प्रवास जे त्यांनी केलेला आहे ते त्यांनी करून बघावं आणि नंतर त्यांना समजेल की त्यांची लायकी काय आहे ते, आणि जनता नक्कीच त्यांना त्यांची लायकी दाखवून देणार आहे. आम्ही युवा मोर्चातर्फे त्यांचा हा निषेध करतो आणि यापुढे कोणी जरी आमच्या सावरकरांबद्दल कोणी काय सांगितलं, युवा मोर्चा नेहमीच रस्त्यावरती येणार आणि त्यांना त्यांची अवकात दाखवून देणार.